1 फेब्रुवारी 2025 रोजी आटपाडीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात आला होता. मात्र कोणतीही सूचना न देता जाणीवपूर्वक पुतळा काढल्याबद्दल मंत्रालयावर आटपाडी ते मुंबई असा लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे. हा लॉंग मार्च आज फलटण येथे आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील अर्ध पुतळ्यास अभिवादन करून झाल्यानंतर लॉंग मार्चमध्ये सहभागी कार्यकर्ते काय म्हणाले पाहूया.
जे आटपाडीतून लॉंग मार्च काढण्यात आला आहे, तो लॉंग मार्च काढण्याचं कारण आटपाडी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 1 फेब्रुवारी 2025 रोजी पुतळा बसवण्यात आला होता. यापूर्वी आटपाडी शहरात चार पुतळे आहेत. एक महात्मा ज्योतिबा फुलेंचा आहे, एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आहे, एक शिवाजी महाराजांचा आहे आणि चौथा पुतळा बाबासाहेबांचा बसवण्यात आला होता. चारही पुतळे आतापर्यंत सगळे बिना परवान्याचे आहेत. तरी पण प्रशासनानं जाणीवपूर्वक त्रास देण्याच्या उद्देशानं व हॅरेसमेंट करण्याच्या हेतूने तीन वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवला. पुतळ्याची तोडफोड करत, चबुतऱ्याची तोडफोड करत जेसीबीच्या साहाय्याने 30 तारखेला प्रशासनानं कोणतेही कारण न सांगता, कोणतेही नोटीस न देता, कोणतेही इंटिमेशन न देता, न मिटिंग लावता, न कल्पना देता पहाटे 3च्या सुमारास येऊन PWD खाते, प्रांत अधिकारी, DYSPचा स्टाफ, आटपाडी पोलीस स्टेशनचा स्टाफ या सर्वांनी मिळून पुतळा जेसीबीच्या साहाय्याने काढून पुतळ्याची तोडफोड करून पुतळा ते घेऊन गेले आहेत. पुतळा हटवण्याचे कारण PWDला विचारण्यात आले, महसूलला विचारण्यात आले. प्रशासन सगळं प्रशासनानं पूर्ण जबाबदारी घेऊन मिटिंग लावली, चर्चा करण्यासाठी प्रशासन बसलं, पण पुतळा काढण्याचे कारण ते अद्याप आम्हाला सांगू शकले नाहीत.
मी एवढं सांगेन की प्रशासन अत्यंत जातीवादी आहे. आटपाडी या ठिकाणी त्यांनी सांगितलं की सगळे महापुरुषांचे पुतळे आहेत, परंतु बाबासाहेबांचा पुतळा बसवत असताना तिथले प्रशासन मंडळी राजकीय पुढारी हातात धरून कुठल्याही भीमसेनेला कल्पना न देता त्यांनी हा पुतळा हटवलेला आहे. याचा निषेध म्हणून आज आटपाडी ते मुंबई या ठिकाणी लॉंग मार्च निघालेला आहे.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो, मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.